you so या माती मधल्या घणाकणातील मौल्यवान रत्नांची या माती मधल्या घणापणातील मौल्यवान रत्नाची परि रेडिओ एम पी सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पावर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते विद्यार्थी मित्रांनो आज आपण साप्ताहिक या कार्यक्रमामध्ये व्यक्तिविशेष या सत्रामध्ये इंदिरा गांधी यांच्या कार्याचा आढावा घेणार आहोत प्रथमता जाणून घेऊया इंदिरा गांधी यांचे बालपण जवाहरलाल आणि कमला या नेहरू दापत्यांचे इंदिरा गांधी हे एकमेव अपत्य होते एकोणावीस नोव्हेंबर एकोणाशे सतरा ला इंदिरा गांधीजींचा जन्म झाला मुळात नेहरू हे काश्मीरी पंडित होते इंदिरांचे आजोबा मोतीलाल नेहरू व्यवसायाने वकील आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आघाडीचे नेते होते भारताच्या राजकारणात त्यांना मानाचे स्थान होते ते स्वरूप राणी यांच्यासोबत विवाह करून अलाहाबाद येथे स्थायिक झाले जवाहरलाल नेहरू यांचे शिक्षण इंग्लंडमध्ये झाले पुढे ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले अतिशय लोकप्रिय महत्त्वाचे व्यक्तिमत्व बनले तसे स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधानही बनले इंदिरा गांधींचे बालपण आपल्या घराच्या स्वातंत्र्य लढाच्या संस्कारातच झाले पुढे त्यांनी लहान मुलामुलींची वानरसेना चळवळ सुरू केली निर्देशने मोर्चे काढणे बंदी घातलेल्या गोष्टींची वाहतूक करणे वगैरे गोष्टी ही सेना करीत असे एकोणावीसशे छत्तीसमध्ये इंदिरा गांधी यांच्या आई कमला नेहरू यांचे दीर्घ आजाराने देवास्थान झाले त्यावेळी इंदिरा गांधींचे वय केवळ वर अठरा वर्ष होते त्यांचे शिक्षण सोम विले महाविद्यालयात ऑक्सफर्ड विद्यापीठ येथे झाले याच दरम्यान त्या लंडनमधील इंडिया लिंगच्या सदस्य झाल्या एकोणावीसशे चाळीसच्या दशकात इंदिरा गांधींनी फुफ्फुसाच्या आजारातून बरे होण्यासाठी काही काळ स्वित्झर्लंडमध्ये व्यतीत केला याच दरम्यान जवाहरलाल यांनी इंदिरा गांधींना लिहिलेली पत्रे प्रसिद्ध आहेत युरोपातल्या वास्तव्यादरम्यानच त्यांची ओळख फिरोज गांधी या तरुणाशी झाली ही ओळख नंतर प्रेमात बदलून अखेर त्या दोघांनी विवाह केला इंदिरा गांधींनी इतक्यातच लग्न करू नये म्हणत जवाहरलाल नेहरू यांनी त्यास विरोध केला पण इंदिरा ठाम होत्या व त्यांनी मार्च एकोणीसशे मध्ये विवाह केला फिरोज गांधी सुद्धा राजकारणात सक्रिय होते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे फिरोज व इंदिरा दोघे सदस्य होते एकोणीसशे बेचाळीसच्या लढ्यात भाग घेतला म्हणून दोघांना अटक झाली फिरोज गांधी हे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर उत्तर प्रदेशातून संसदेवर निवडून गेले या दापत्याला राजीव व संजय दोन मुले झाली पण त्यानंतर दुरावा वाढत गेला दरम्यानच्या काळात फिरोज गांधींना झटका आला अखेर एकोणविशे मध्ये फिरोज गांधींचा मृत्यू झाला विद्यार्थी मित्रांनो आता जाणून घेऊया इंदिरा गांधी यांचे राजकारणातील प्रवेश एकोणाविशे एकोणसाठ मध्ये इंदिरा गांधींनी निवडणुकीत भाग घेतला आणि त्या अध्यक्ष म्हणून निवडून आल्या जवाहरलाल नेहरूंच्या मृत्यूनंतर लालबहादूर शास्त्री पंतप्रधान झाले यात त्यांनी माहिती व नवोवाणी मंत्री हे पद सांभाळले याच दरम्यान त्यावेळेच्या मद्रास राज्यात हिंदीला राष्ट्रीय भाषा घोषित करण्याविरोधात दंगे उसळले होते तेव्हा त्यांनी मद्रासला भेट दिली शासकीय अधिकारी सामाजिक नेते यांची भेट घेऊन राग शांत करण्याचा प्रयत्न केला एकोणीसशे पाक, पाक युद्ध या दरम्यान त्या श्रीनगरच्या आसपास सुट्ट्या व्यतीत करत होत्या पाकिस्तानी सैन्य फार जवळ पोहोचले आहे असे संदेश भारतीय सैन्याकडून मिळूनही त्यांनी जम्बू अथवा दिल्ली येथे जाण्यास नकार दिला अशा प्रकारच्या धाडसी कामांमुळे त्यांची लोकप्रिय छबी निर्माण करण्या यशस्वी झाल्या पाकचे आक्रमण परतून लावण्यात भारताला यश आले एकोणविशे पाकिस्तानचे अयूब खान आणि शास्त्री यात झाला हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले यानंतर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये पंतप्रधान पदासाठी स्पर्धा सुरू झाली मोरारजी देसाई यांनी आपला अर्ज भरला पण तत्कालीन काँग्रेस अध्यक्ष कामराज यांनी अंतर्गत राजकारणातून इंदिरा गांधींना पाठिंबा दिला तीनशे पंचावन्न विरुद्ध एकशे एकोणसत्तर मतांनी विजय मिळवला त्या भारताच्या पाचव्या पंतप्रधान आणि पहिल्या महिला पंतप्रधान झाल्या विद्यार्थी मित्रांनो आता आपण जाणून घेऊया इंदिरा गांधी यांचा राजकारण इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्यानंतर लगेच काँग्रेसमध्ये फूट पडली राम मनोहर लोहिया हे त्यांनी गुंगी गुडिया म्हणून संबोधायचे अखेर एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकात काँग्रेसचे साठ जागांचे नुकसान झाले पाचशे पंचेचाळीस पैकी दोनशे सत्त्याण्णव मिळून सत्ता मिळाली मोरारजी देसाई यांना पद आणि पद घ्यावे लागले तरी अखेर एकोणाशे एकोणसत्तर मध्ये मोराजी सोबतच्या वादांनी काँग्रेसची दोन शकले झाली इतर पक्षांचा पाठिंबा मिळून त्यांनी शासन वाचवले जुलै एकोणाशे एकोणसत्तर मध्येच त्यांनी बँकांचे राष्ट्रीयकरण केले विद्यार्थी मित्रांनो आता बघूया एकाहत्तर चे भारत पाक युद्ध एकोणाशे पाकिस्तानात जनतेवर अत्याचाराचे सत्र आरंभले शेख मुजीबूर रेहमान हे पूर्व पाकिस्तानातून असल्यामुळेच बहुमत असूनही त्यांना पंतप्रधान होण्यापासून थांबवले गेले पूर्व पाकिस्तानातून सुमारे एक कोटी निर्वासित भारतात आले त्यांचा भार भारतावर पडत होता तरी पाकिस्तान भारतालाच ने ने दे देत होता दरम्यान अतिरेक्यांनी भारताच्या प्रवासी विमानाचे अपहरण करून ते पाकिस्तानात नेऊन जाळले अखेर एकाहत्तरच्या मध्ये भारताने युद्धाची घोषणा केली अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी पाकिस्तानला पाठिंबा देत इंदिरा गांधींना संयुक्त राष्ट्राच्या कारवाईची धमकी देऊन पाहिली पण इंदिरा गांधी दबल्या नाहीत विद्यार्थी मित्रांनो आता आपण जाणून घेऊया इंदिरा गांधी यांच्याबद्दल व्यक्त झालेली मते स्वतःभर पराकोटीचे प्रेम करणारी आत्मरती वास्तवाचे भान सुटणे खुशमकारांना किंवा हो देणे सत्य सांगणाऱ्यांवर मात्र अविश्वास स्वतःची प्रतिमा कशी रंगवली जाते आहे यावर असू नये इतके लक्ष पत्रकारांबद्दल तिरस्कार आणि नियंत्रण सुटलेला बुल्डरजोर सारखे निर्णय घेणे ही इंदिरा गांधी यांच्या स्वभावाची वैशिष्ट्ये होती विद्यार्थी मित्रांनो इंदिरा गांधी यांच्यावर काही चरित्र लेखन केले गेले त्यात आपण काही बघूया इंदर मल्होत्रा उषा भगत कॅथेरीन फ्रॅक याचं मराठी अनुवाद केलेला आहे लीना सहोने डॉम मोराईस यांचं लेखन केलेलं आहे मिसेस गांधी पुपुल जयकर याचा मराठी अनुवाद केलेला आहे अशोक जैन सागरिका घोष याचबरोबर इंदिरा गांधी यांच्यावर अनेक काही पुस्तकं होती त्यात बघूया अनोखं मैत्री इंदिरा गांधी एक वादळी पर्व दृष्टीआडच्या इंदिरा गांधी विद्यार्थी मित्रांनो पुढे बघूया इंदिरा गांधी यांच्या सन्मानार्थ इंदिरा गांधी यांची छबी असलेले पाच रुपये किमतीचे टपालाचे तिकीट होते सप्टेंबर दोन हजार पा पंधरापासून त्याची छपाई बंद करण्यात आली दोन हजार बारामध्ये झालेल्या आउटलुक इंडियाच्या द ग्रेटेस्ट इंडियन या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये इंदिरा गांधी सातव्या क्रमांकावर होत्या एकोणीसशे पंच्याहत्तर साली त्यांनी देशात आणीबाणी लागू करण्याचा वादग्रस्त निर्णय घेतला त्यामुळे एकोणीसशे ऐंशी पर्यंत त्या सत्तेपासून दूर राहिल्या एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकात जनतेने पुन्हा त्यांच्यावर विश्वास दाखवला पण त्यावेळी त्यांना अशांत पंजाबचा सामना करावा लागला ऑपरेशन ब्लू स्टारचा निर्णय खलिस्तान चळवळीचा आळा घालण्यासाठी घेतला पण अखेर त्यामुळेच त्यांच्या दोन सुरक्षा रक्षकांकडून एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे साली त्यांची हत्या करण्यात आली अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आज आपण इंदिरा गांधी यांच्या कार्याचा थोडक्यात आढावा घेतला तर आता आपण इथेच थांबूया तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा रेडिओ एम पी गुरु धन्यवाद कंपनी सुरू केली होती ती आज जगातील सर्वात प्रभावशाली आणि महाबलाढ्य सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये गणली